रामकृष्ण हरी, शुभ सकाळ सर्वांना. मी आहे प्रिया कोकणे आणि आपल्या डिंब्यातून स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Goshta Ghatavarchi. तर आज हा माझा पहिलाच व्लॉग असल्यामुळे आपण देवाच्या दर्शनाने आपल्या व्लॉगची सुरुवात करूया. आणि आता आपण चाललो आहोत आमच्या शेतामध्ये, म्हणजे म्हाळुंग्याला. तर ही आहे आमची शेती. यामध्ये आम्ही दोन वर्षापूर्वी आंब्याची आणि लिंबाची झाडं लावलेली आणि शेतामध्ये एक दहा दिवसापूर्वी सोयाबीन पेरलेलं. तर अजून ते छोटंसंच उगवलेलं आहे, त्याची काही जास्त वाढ झालेली नाही आहे. दोन तीन दिवस झालं पाऊस नसल्यामुळे शेतामध्ये आता थोडं जरा असं वातावरण आहे, नॉर्मल असं वातावरण आहे. आमच्या शेताच्या वरती डोंगर आहे, त्या डोंगरामध्ये या पावसाळ्यामध्ये बरेचसे मोर, ससे, माकडेही असतात. हे आहे आमचं सोयाबीनचं शेत. शेताच्या बाजूला पूर्ण झाडी आहे आणि त्याच्या बाजूला एक आमच्या भाऊबंधांचं शेत आहे. आणि ह्या शेताच्या डाव्या बाजूला आपल्याला एक आता वीटभट्टी दिसणार आहे. तर ती वीटभट्टी यावर्षीच बंद झालेली आहे. ते मटेरियल न्यायचं ठेवलेलं आहे त्यांनी. आता रस्त्यात जाताना आपल्याला एक जस्ट खेकडा दिसलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, बराचसा मोठा आहे. पण आता श्रावण चालू असल्यामुळे आणि तसंही आम्ही नॉन व्हेजिटेरियन आहोत, त्याच्यामुळे आम्ही काही असं काही खात नाही. तर असे पावसाळ्यामध्ये खूपसे प्राणी रस्त्याने फिरताना दिसतात. साप झालं, खेकडा झालं, विंचू वगैरे बरेचसे प्राणी असतात. तर आता आपण घरी चाललेलो आहोत. जाताना आमच्या ॲक्च्युली गावामध्ये डिंबे धरण आहे. तुम्हाला माहीत असेल तर कदाचित डिंबे धरण ऐकलं असेल तुम्ही. तर ह्या डिंबे धरणाचा हा मी तुम्हाला आता एक दाखवते. वरती असा शेताच्या वरती कॅनल जातोय. तर कॅनलला बाराही महिने पाणी असतं, कारण की आमच्या गावाच्या खालच्या गावांना पाणी मिळावं यासाठी हा कॅनल बांधलेला आहे. इथून पुढे आमच्या गावापासून पुढे गेले की याला दोन हे फुटतात, एक उजवा कॅनल आणि डावा कॅनल. तर एक कॅनल जातो शिरूरला आणि एक आमच्या आंबेगाव तालुक्यामध्येच असतो. तर हे बघा, शेतातली लोकं असं काम करण्यासाठी असा पेहराव करतात शेतकरी असल्यामुळे. आणि आता हे पाणी, पाटाचं जे पाणी आहे ते खूप फास्ट वाहत असतं. पण आता सध्या म्हणजे शेतीला पाणी मिळावं, पाऊस नसल्यामुळे शेताला पाणी मिळावं म्हणून त्याचे गेट बंद केलेले आहे. त्यामुळे ते खूप आता संथ गतीने वाहते. तुम्ही पाहत असाल तर हे खूप असं स्लो दिसतंय. इथे शेताच्या वरतीच लोकांनी घरं वगैरे बांधून ठेवलेली आहेत, म्हणजे शेताची कामं वगैरे करता यावी यासाठी. हा पूर्ण आमच्या गावचा नजारा आहे. रस्ते मातीचे असल्यामुळे त्याच्यामध्ये खूप पाणी साचलेलं आहे, खड्डे खूप पडलेले आहेत. आणि आहे इथे कॅनलचं पाणी.
तुम्हाला कसं वाटलं आमचा माझा हा व्हिडिओ? मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये धरण वगैरे दाखवणार आहे. Thanks for watching. Bye.